उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
चला झोपायला एम एस सी बी ऑफिसला म्हणत शिवसेना शिंदे गटातर्फे वीज वितरण कार्यालयात झोपून करण्यात आले आंदोलन. चला झोपायला एम एस सी बी ऑफिसला या घोषवाक्यासह शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते वीज वितरण कार्यालयाच्या भोंगळ कारभाराविरोधात आक्रमक झाल्याचं बघायला मिळालंय. वीज वितरण विभागाच्या लोड शेडिंग धोरणाविरोधात आक्रमक होत शिंदे गट शिवसैनिकांनी थेट चटया, उशा, तक्के घेऊन विजेवर चालणाऱ्या उपकरणांना सोबत घेऊन थेट धुळे शहरातील साक्री रोड येथील वीज वितरण कार्यालय गाठले व त्या ठिकाणी चटया व उशा, तक्के अंथरून कार्यालयामध्ये झोपून अनोख्या पद्धतीने आंदोलन केले आहे. गेल्या काही दिवसांपासून धुळे शहरामध्ये उष्णतेची लाट बघावयास मिळत असून अशा परिस्थितीमध्ये नागरिक गरमीने हैराण झालेले असताना वीज वितरण विभागातर्फे वारंवार विजेचा पुरवठा हा खंडित केला जात असल्याने नागरिकांना वीज वितरण विभागाच्या या अनागोंदी कारभाराचा फटका मोठ्या प्रमाणात बसून वाढत्या उष्णतेचा त्रास देखील सहन करावा लागला आहे. आणि यामुळेच वीज वितरण विभागाच्या या अनागोंदी कारभाराविरोधामध्ये शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते चांगलेच आक्रमक होत त्यांनी वीज वितरण कार्यालयातच झोपून आंदोलन केले आहे. यावेळी वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधामध्ये तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आल्याचं बघायला मिळालं आहे.
हमारी मांगे, हमारी मांगे, सर्वसामान्य नागरिकांची बत्ती गोल, बत्ती गोल. वीज वितरण कंपनीचं करायचं काय? अरे बुलंद आवाज कुणाचं? जय भवानी, जय भवानी. आज धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी नागरिकांना सोबत घेऊन स- वर्तमान काळातील जी काही अ, एम- महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार चालू आहे, दिवसभरातून दोन चार वेळेस, रात्रीतून दोन चार वेळेस वारंवार सतत वीज वितरण कंपनीची लाईट जाते आहे, त्याच्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. सूर्य आग ओकतोय आणि या आग ओकणाऱ्या सूर्यामध्ये घराच्या बाहेर आलं तर उन्हामध्ये उभं राहू शकत नाही आणि घरामध्ये झोपू शकत नाही. त्याच्यामुळे जी काही परिस्थिती शहरामध्ये निर्माण झालेली आहे, धुळेकर नागरिक मरण यातना भोगत आहेत. त्या मरण यातनेतून नागरिकांची सुटका व्हावी म्हणून नागरिकांना सोबत घेत शिवसेनेने आज अ, महावितरण कार्यालयामध्ये चला झोपायला एम एस सी बी ऑफिसला हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही गाद्या, तक्के, अ, चटया घेऊन आज इथं झोपायला आलेलो आहोत. त्याच्याच सोबत शहराच्या इतरही अडचणी ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने काही भागांमध्ये विजेचा दाब कमी जास्त झाल्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये नागरिकांच्या घरांमध्ये फ्रीज असेल, टी व्ही असेल, कूलर असेल, पंखे असतील किंवा ज्या गृहोपयोगी वस्तू असतील त्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यांचाही पंचनामा करून त्यांना तात्काळ मदत मिळावी याच्यासाठी आमची मागणी आहे. काही अधिकारी, मुजोर अधिकारी वेगवेगळ्या विभागामध्ये जे असतात ते नागरिकांचे फोन घेत नाही, नागरिकांना भेटत नाही आणि जर नागरिकांच्या कार्यालयात गेले तर तिथं ते भेटत नाही आणि एखादा भेटला तर अरेरावीची भाषा वापरतो आणि त्यांना जर विचारलं की तुम्ही या पद्धतीने का वागता तर ते सांगतात आमच्याकडे अतिरिक्त चार्ज आहे, आम्ही दुसरीकडे ड्युटीला आहोत. त्याच्यामुळे अशा मुजोर अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी. हे सर्व मागण्या घेऊन आज शिवसेनेच्या वतीने आम्ही इथे आलेलो आहोत. आज या मागण्यांचा अधिकाऱ्यांनी सकारात्मकपणे आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. एक दहा मिनिटांमध्ये ते आम्हाला लेखी देणार आहेत. तोपर्यंत आम्ही इथे चला एम एस सी बी चला एम एस सी बीला चला झोपायला एम एस सी बीला या आंदोलनाचे जे टायटल आहे त्याच्याप्रमाणे आम्ही आज इथे कार्यरत आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.